अमृताला हळूहळू शुद्ध येते आणि ती आपले डोळे उघडते. अमृता आपल्या डोळ्यांना चारही बाजूंना फिरवते. ती पाहते की ती एका मोठ्या खोलीत मोठ्या बिछाण्यावर झोपली आहे. तिने ब्लँकेट ओढून घेतले आहे. अमृताला समजत नव्हतं की ती अचानक इथे कशी आली. मग तिला आठवतं की बेशुद्ध होण्यापूर्वी ती कुठे होती आणि कोणासोबत होती. अमृता स्वतःशीच म्हणाली, काय मला इथे सिद्धार्थ घेऊन आला आहे? अमृता अंथरुणावर उठून जाणारच असते की तेवढ्यात अचानक खोलीचा दरवाजा उघडतो आणि सिद्धार्थ खोलीच्या आत येतो. आपल्या डोळ्यासमोर सिद्धार्थला पाहून आणि त्याच्या हातात रिपोर्ट्स पाहून एकदम अमृताच्या हृदयाची धडधड वाढते. काय सिद्धार्थला आपल्या बाळाबद्दल कळलं आहे? आणि जर हो, तर अखेर आता तो काय करणार होता? अमृता आपल्या जागेवर उभी राहते. सिद्धार्थ आपली पावले अमृताच्या दिशेने पुढे वाढवतो. त्याचे चेहऱ्याचे हावभाव बिलकुल शून्य होते. त्याच्या चेहऱ्याला पाहून सांगताच येत नव्हतं की तो यावेळी खुश आहे की रागात आहे की कसं फील करत आहे. सिद्धार्थ अमृताला आपल्या हातात पकडलेले रिपोर्ट दाखवत म्हणाला, काय तुझ्याकडे काही आहे एक्सप्लेन करण्यासाठी? अमृता आपलं डोकं खाली झुकून आपले ओठ चावू लागते. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, तू माझ्यापासून इतकी मोठी गोष्ट का लपवली? अमृता नजर वर करून सिद्धार्थच्या डोळ्यात पाहते. मला नाही माहिती हे सगळं कसं झालं. I was careless. Sorry. पण don't worry. काळजी करू नकोस. या सगळ्यांमुळे तुझ्या आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नाही. मी तसंही सिटी सोडून जात आहे. तर तू आरामात कोणत्याही टेन्शनशिवाय आपलं नवीन आयुष्य सुरू करू शकतोस आपल्या गर्लफ्रेंडसोबत. अमृता सिद्धार्थच्या हातातून ते रिपोर्ट्स घेऊन जाण्याचा विचार करते, पण सिद्धार्थला असं नको होतं. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थचे हावभाव थोडे कठोर होतात. सिद्धार्थ अमृताच्या कमरेवर हात ठेवून तिला आपल्या छातीशी कवटाळतो. अमृता हैराण होऊन सिद्धार्थच्या डोळ्यात पाहते. सिद्धार्थ खूप कडक आवाजात अमृताला म्हणाला, माझ्या बाळाला माझ्यापासून दूर घेऊन जाण्याचा विचार करू नकोस. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता हैराण होती. ती सिद्धार्थला म्हणाली, आणि तू हे कसं सांगू शकतोस की हे बाळ तुझं आहे? कोणा दुसऱ्याचंही असू शकतं. अमृताच्या तोंडातून हे बोलणं ऐकून सिद्धार्थ आपल्या भुवया एकमेकांवर आकुंचित करतो. त्याचे हावभाव गडद होतात. सिद्धार्थची पकड अमृताच्या कमरेवर थोडी मजबूत होते, जी त्याचा राग दाखवत होती. अमृताला त्रास होतो, पण ती शांत उभी राहते. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की हे बाळ कोणा दुसऱ्याचं नाही, माझं आहे. आणि जर खरंच हे माझं नाहीये तर माझी शपथ घेऊन बोल, मी वादा करतो तुला थांबवणार नाही. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता आश्चर्याने त्याला पाहते. सिद्धार्थ अमृताला म्हणाला, मी तुझ्याबद्दल सगळं काही जाणून घेतलं आहे. अमृता पाटील. मी चांगल्या प्रकारे जाणतो की तू माझ्याशिवाय कधी कोणाच्या सोबत झोपली नाहीस. तर हे बाळ कुणा दुसऱ्याचं आहे या गोष्टीचा प्रश्न उठत नाही. हे बाळही माझं आहे आणि तू पण. सिद्धार्थचं बोलणं ऐकून एकदम अमृताची हृदयाची धडधड वाढते. सिद्धार्थ हळूच अमृताजवळ येतो आणि तिच्या कानात कुजबुजतो, तू माझी आहेस अमृता आणि माझ्यापासून दूर जाण्याची तुला सिद्धार्थच्या असं करण्याने अमृताच्या शरीराचे सगळे रोंगटे उभे राहतात आणि हृदयाची धडधड खूप जास्त होते. इतकी की सिद्धार्थ त्यांना आपल्या छातीत अनुभवू शकत होता, कारण दोघे एकमेकांच्या खूप जवळ होते. पाहता पाहता सिद्धार्थचे ओठ अमृताच्या ओठांना कॅप्चर करतात आणि त्यांना पॅशनेट पद्धतीने किस करू लागतात. एका क्षणासाठी अमृता काहीही समजत नव्हतं की काय होत आहे. तिला काय करायला पाहिजे? काय खरंच सिद्धार्थने हे सगळं तिला म्हटलं की ती त्याची आहे? हे बाळ त्याचं आहे की ती कोणतं स्वप्न पाहत आहे? पापणीही नाही लावते त्यापेक्षाही कमी वेळात आता अमृता सिद्धार्थच्या बाहूमध्ये होती आणि सिद्धार्थ अमृताला पॅशनेट किस करत होता. अमृताच्या डोळ्यातून अश्रू टपकतात. वेदनेमुळे नाही, एका विचित्र आनंदामुळे. सिद्धार्थ जेव्हा अमृताच्या गालावर अश्रू अनुभवतो तेव्हा तो किस ब्रेक करून अमृताच्या चेहऱ्याकडे नीट पाहतो. अमृताला रडताना पाहून सिद्धार्थ थोडा गडबडतो. Oh my God, I am sorry. काय मी तुला हर्ट केलं? तू का रडत आहेस? सिद्धार्थ अमृताच्या अश्रूंना पुसतो आणि थोडा पॅनिक होतो, कारण त्याला वाटत होतं की कदाचित त्याने अमृताला हर्ट केलं म्हणून ती रडत आहे. अमृता सिद्धार्थच्या छातीला लागून अजूनही जोरजोराने रडू लागते. अमृताचा असं रडणं सिद्धार्थला सहन करू शकत नव्हता. अमृता बेबी, काय झालं? Please tell me. Amruta सिद्धार्थच्या छातीला चिटकून म्हणाली, मी खूप एकटी आहे सिद्धार्थ. मी खूप तुटली आहे. मला तुझी गरज आहे. मला तुझी खूप जास्त गरज आहे. अमृताच्या तोंडून हे शब्द ऐकून सिद्धार्थच्या हृदयाची धडधड खूप जास्त होते. तो अमृताला घट्ट आपल्या बाहूमध्ये सामावून घेतो. मलाही तुझी गरज आहे बाळा. मी आहे तुझ्यासोबत नेहमी. I am sorry. माझ्या वेदनांचं कारण फक्त मी आहे. मी तुला खूप हर्ट केलं. I am sorry baby. पण आता मी वादा करतो की मी तुला आणि आपल्या येणाऱ्या बाळाला खूप खुश ठेवेन. कधीही तुमच्या दोघांना हर्ट करणार नाही. नेहमी तुमच्या दोघांवर प्रेम करेन. I am promise. मी वचन देतो. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता घट्ट आपले डोळे बंद करते आणि सिद्धार्थला घट्ट आपल्या बाहूमध्ये कवटाळते. सिद्धार्थ अमृताला प्रेमाने आपल्या बाहूमध्ये सांभाळतो आणि तिला शांत करतो. तिला हा अनुभव देतो की तो नेहमी तिच्यासोबत आहे, प्रत्येक पावलावर. अशा प्रकारे सिद्धार्थ आणि अमृता आज पहिल्यांदा पूर्ण मनाने एकमेकांच्या मिठीमध्ये घट्ट मिसळून जातात. एकमेकांच्या प्रेमाला अनुभवतात आणि एकरूप होतात. अमृता आणि सिद्धार्थ पलंगावर एकमेकांच्या बाहूमध्ये होते. सिद्धार्थने अमृताचा हात आपल्या हातात पकडून ठेवला होता आणि अमृताला आपल्या बाहूमध्ये सामावून घेतले होते. अमृता सिद्धार्थच्या छातीवर डोके ठेवून होती आणि त्याच्या हृदयाची धडधड अनुभवत होती. अमृता कोणत्याही विचारांमध्ये हरवली होती. सिद्धार्थ प्रेमाने अमृताच्या कपाळावर किस करत म्हणाला, काय झालं? काय विचार करत आहेस? अमृता सिद्धार्थकडे पाहून म्हणाली, सिद्धार्थ, आता पुढे काय? सिद्धार्थ थोडा गोंधळात अमृताला विचारतो, पुढे काय म्हणजे? अमृता उठून बसते आणि सिद्धार्थकडे पाहते. तिने आपल्या नग्न शरीरावर चादर लपेटून घेतली होती. आता पुढे काय सिद्धार्थ?
अखेर आपल्या या विचित्र नात्याचा अर्थ काय आहे आणि त्याचं भविष्य काय आहे? सिद्धार्थही उठून बसतो आणि प्रेमाने अमृताचे केस मागे करत म्हणतो, काय अर्थ आहे की भविष्यात काय आहे? अर्थातच आपण लग्न करत आहोत. आपल्या बाळाला मी पूर्ण कायदेशीर पद्धतीने या जगात आणू इच्छितो. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता एका क्षणासाठी हैराण होती. पुढच्याच क्षणी ती हैराणीतून बाहेर येत सिद्धार्थला विचारते, आणि आकांक्षाचं काय? ती तुझी गर्लफ्रेंड आहे. तू तिच्याशी लग्न करणार होतास ना? सिद्धार्थ अमृताचं बोलणं ऐकून थोड्या गंभीर आवाजात म्हणाला, अमृता, मला माहीत आहे की आकांक्षा माझी गर्लफ्रेंड होती. पण जी भावना मी तुझ्यासाठी अनुभवतो ती मी कधी तिच्यासाठी अनुभवली नाही. तू माझ्या बाळाची आई बनणार आहेस. तुला सोडून मी तिच्याशी लग्न बिलकुल करणार नाही. तू काळजी करू नकोस. मी आज सगळं काही आकांक्षासोबत क्लिअर करेन. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता काहीच बोलू शकत नाही. तिला पुढे काही समजत नाही की ती काय बोलेल. थोड्या वेळात सिद्धार्थ तयार होऊन निघणार असतो. अमृता शांतपणे उभी सिद्धार्थला तयार होताना पाहत होती. सिद्धार्थ आरशात पाहतो की अमृता त्याला पाहत आहे. तयार झाल्यानंतर सिद्धार्थ अमृताजवळ येतो. तिच्या चेहऱ्याला आपल्या हातात घेऊन तिच्या ओठांवर हलकासा किस करून म्हणाला, मी रात्री तुझ्याकडे येईन आणि यावेळी कायमसाठी. माझी वाट बघ, ओके? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृताला हलकेच आपलं डोकं हलवून देते. सिद्धार्थ हसून अमृताच्या कपाळावर किस करतो आणि त्यानंतर तिथून निघून जातो. अमृता तिथेच उभी सिद्धार्थला जाताना पाहते. माहीत नाही का, पण आज तिच्या मनात खूप विचित्र घबराहट होती. जणू काहीतरी वाईट होणार आहे. काहीतरी असं ज्याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. तिचं हृदय मोठ्या विचित्र पद्धतीने घाबरत होतं. जरी सगळं काही खूप ठीक दिसत होतं. सिद्धार्थ तिच्याकडे परत आला होता. त्याने तिला आणि तिच्या बाळाला स्वीकारलं होतं आणि तो तिच्याशी लग्नही करू इच्छित होता. पण तरीही माहीत नाही का अमृताला इतकी धडधड होत होती. आता अमृताला फक्त रात्री सिद्धार्थच्या परत येण्याची वाट पाहायची होती. अमृता परत आत जाते आणि घरातील तशीच छोटी छोटी कामं करू लागते आपलं मन रमवण्यासाठी. सिद्धार्थ आत्ताच गेला होता आणि आत्ताच तिला सिद्धार्थची आठवण येऊ लागली होती आणि त्याच्या परत येण्याची एक एक मिनिट खूप आतुरतेने वाट पाहू लागली होती. आज सगळं काही ठीक होईल. आज नंतर सिद्धार्थ कायमसाठी माझा होईल. अमृता आपल्या पोटावर हात ठेवते, जिथे तिचं आणि सिद्धार्थचं बाळ होतं. अमृताच्या ओठांवर हसू येतं. तुझ्या डॅडने म्हटलं आहे की ते सगळं काही ठीक करतील आणि त्यानंतर कायमसाठी आपल्याकडे परत येतील. मी सांगू शकत नाही की मी किती खुश आहे. Thank you baby, माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. तू माझ्या आयुष्याला अर्थ दिला आहेस. जर तू आला नसतास तर माहीत नाही माझ्यात पुन्हा जगण्याची आशा, खुश राहण्याची आशा परत आली असती की नाही.
अमृता जाऊन सोफ्यावर बसते. एकदम तिचा चेहरा हलकासा उदास होतो. ती आपल्या हृदयावर हात ठेवते. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. पण माहीत नाही का खूप विचित्र वाटत आहे. असं वाटत आहे जसं काहीतरी चुकीचं होणार आहे. किती अडचणींनी माझ्या आयुष्यात आनंद आला आहे. तिला नको होतं की काही चुकीचं व्हावं. मला या आनंदाला जगायचं आहे, सिद्धार्थसोबत, आपल्या बाळासोबत. पण ही भीती कसली आहे? मला विचित्र भीती का वाटत आहे? जसं सगळं संपणार आहे. अमृताला घबराहट होती, पण कशाची होती हे स्वतःही जाणवत नव्हती. सिद्धार्थ गाडी चालवत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं. आज तो खूप जास्त खुश होता. खूप. आज इतका खुश तो आधी कधीच नव्हता. त्याच्या आनंदाला ठिकाणा नव्हता. आपल्या फोनमध्ये त्याने अमृताचा फोटो क्लिक केला होता. तो फोटोला चुंबन घेतो आणि त्याला आपल्या छातीशी लावतो. I love you Amruta, I love you so much. आज रात्री मी तुला सांगेन की मी तुझ्यावर किती प्रेम करतो आणि त्यानंतर कायमसाठी तुला आपलं बनवून घेईन. तू, मी आणि आपलं बाळ आजनंतर नेहमी सोबत राहू आणि खुश राहू. I love you, I love you so much. Siddharth आपला फोन उचलतो आणि आपल्या मॉमला फोन लावतो. घरात सोफ्यावर बसलेली शुभांगी जेव्हा पाहते की त्याच्या फोनवर सिद्धार्थचा फोन येत आहे, तेव्हा थोड्या गोंधळात फोन उचलते. समोरून सिद्धार्थचा आवाज ऐकू येतो. मॉम, तुम्ही आणि आकांक्षा दोघे घरीच आहात ना? शुभांगीने थोड्या गोंधळात म्हटले. हो, आम्ही दोघे घरी आहोत. का, काय झालं? सिद्धार्थने थोड्या गंभीर आवाजात म्हटले. आई, मला तुमच्या सगळ्यांशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मी घरी येत आहे. शुभांगीनं सिद्धार्थला म्हटले. ते सगळं तर ठीक आहे, पण तू काल रात्री घरी का नाही आलास? तुला माहीत आहे आकांक्षा रात्रभर तुझी वाट पाहत राहिली. सिद्धार्थने उत्तर देताना म्हटले. ते सगळं काही मी येऊन सांगतो. मला एक खूप जरुरी बात करायची आहे तुमच्या दोघींशी. सिद्धार्थचं बोलणं ऐकून शुभांगी खूप संशयास्पद होती की सिद्धार्थला अखेर असे काय बोलायचे आहे. हो ठीक आहे, आम्ही लोक घरीच आहोत, तू ये. शुभांगीचं बोलणं ऐकल्यानंतर सिद्धार्थ फोन कट करणारच असतो की तेवढ्यात अचानक शुभांगीला एक जोरात क्रॅश होण्याची आवाज ऐकू येतं, जसं काहीतरी वस्तू आदळून तुटली आहे आणि शुभांगी एकदम दचकून उभी राहते. सिद्धार्थ! एकदम सिद्धार्थकडून इतक्या जोरात आवाज आल्यामुळे शुभांगी खूप जास्त हैराण होऊन लगेच उभी राहते. हॅलो सिद्धार्थ, सिद्धार्थ हॅलो, आणि फोन कट होतो. अचानक शुभांगीच्या चेहऱ्यावर खूप घाबरलेले हावभाव येतात. आकांक्षा खोलीतून बाहेर येते आणि शुभांगीचं बोलणं ऐकते, तेव्हा ती शुभांगीजवळ येते. काय झालं आंटी, तुम्ही ओरडलात का? शुभांगी आकांक्षाकडे पाहत म्हणाली. सिद्धार्थ. थोड्याच वेळात सिद्धार्थला खूप जखमी अवस्थेत हॉस्पिटलमध्ये घेऊन आणलं जातं. खरं तर तो रस्त्याने येत होता तेव्हा एका मोठ्या ट्रकसोबत सिद्धार्थच्या गाडीचा जबरदस्त अपघात झाला. ट्रकचे ब्रेक फेल झाले होते, त्यामुळे तो पाठीमागेही काही अपघात करत पुढे आला होता. सिद्धार्थची गाडी पूर्णपणे चकणाचूर झाली होती आणि तोही गाडीत वाईट प्रकारे अडकला होता. सिद्धार्थच्या डोक्याला खूपच जबरदस्त मार लागला होता, ज्यामुळे तो लगेच बेशुद्ध झाला. शुभांगी आणि आकांक्षा धावत हॉस्पिटलमध्ये येतात. शुभांगी डॉक्टरजवळ जाऊन म्हणाली, डॉक्टर, मी शुभांगी देशमुख, सिद्धार्थ देशमुखची आई आहे. त्याची अवस्था कशी आहे? तो कसा आहे? डॉक्टरनी शुभांगीला सांगितले.
त्याची अवस्था खूप नाजूक आहे मिसेस देशमुख. त्यांच्या डोक्याला खूप खोलवर दुखापत झाली आहे. त्यांना इमर्जन्सीमध्ये ॲडमिट केलं आहे. डॉक्टरचं बोलणं ऐकून शुभांगी आणि आकांक्षा स्तब्ध उभ्या राहतात. डॉक्टर लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये निघून जातो. शुभांगीचे पाय लडखडू लागतात की आकांक्षा तिला पकडून घेते. आंटी, स्वतःला सांभाळा. काही होणार नाही सिद्धार्थला. तो ठीक होईल. आकांक्षा शुभांगीला तिथेच ठेवलेल्या खुर्चीवर बसवते. आत सिद्धार्थचं गंभीर ऑपरेशन चालू होतं, कारण त्याच्या डोक्याला खूप खोलवर दुखापत झाली होती, ज्यामुळे त्याचं खूप रक्त वाहून गेलं होतं. शुभांगी आणि आकांक्षा खूप वेळा ऑपरेशन थिएटर बाहेर सिद्धार्थचं ऑपरेशन पूर्ण होण्याची वाट पाहत होत्या. पाहता पाहता लवकरच ऑपरेशन थिएटरची लाल लाईट बंद होते आणि डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर निघतात. शुभांगी आणि आकांक्षा डॉक्टरजवळ जातात. शुभांगी डॉक्टरला म्हणाले, डॉक्टर, कसा आहे माझा बेटा? तो धोक्याबाहेर आहे ना? तो ठीक तर होईल ना? डॉक्टरने उत्तर देताना सांगितलं, ऑपरेशन यशस्वी झालं आहे आणि तुमचा बेटा बिलकुल ठीक आहे. हे ऐकून शुभांगी आणि आकांक्षा दोघींनाही खूप मोठा दिलासा मिळतो. डॉक्टर आपलं बोलणं पुढे चालू ठेवत म्हणाले, पण डॉक्टरच्या तोंडातून हा शब्द ऐकून शुभांगी आणि आकांक्षा पुन्हा एकदा टेन्शनमध्ये येतात. पण काय डॉक्टर? शुभांगीच्या बोलण्याचं उत्तर देताना डॉक्टरने सांगितलं, त्यांच्या डोक्याला खूप खोलवर मार लागला आहे. आता त्या दुखापतीचा त्याच्यावर काय परिणाम झाला आहे हे तर त्यांना शुद्ध आल्यानंतरच कळेल. सध्या ते कोणत्याही धोक्यात नाहीत. आता बघूया त्यांना शुद्ध आल्यानंतर काय होतं. हे बोलून डॉक्टर तिथून निघून जातो. आकांक्षा खूप जास्त टेन्शनमध्ये येते. आंटी, सगळं ठीक तर होईल ना? मला खूप भीती वाटत आहे. शुभांगी आकांक्षाच्या खांद्यावर हात ठेवून तिला थोपटत म्हणाली, काही नाही होणार नाही सिद्धार्थला. तो माझा बेटा आहे. तो मजबूत आहे. तो ठीक होईल. तू चिंता करू नको. तेवढ्यात एक माणूस शुभांगीजवळ येतो आणि त्यांना काहीतरी इशारा करतो. शुभांगी आकांक्षाला तिथे सोडून त्या माणसाजवळ बाजूला निघून जाते. तो माणूस शुभांगीला काही गोष्टी सांगतो आणि मोबाईल फोनमध्ये काही फोटोसहित दाखवतो, ज्यांना पाहून शुभांगीचे हावभाव खराब होतात. तिच्या डोळ्यात राग उतरतो. नाही, असं होणार नाही. मी असं नाही होऊ देणार. थोड्या वेळात रात्र होते. खूप तासानंतर सिद्धार्थला शुद्ध येते. तो हळूहळू आपले डोळे उघडतो. त्याच्या डोक्यात खूप जबरदस्त वेदना होत होती. तो हॉस्पिटलच्या बेडवर होता. तो आपल्या चारही बाजूंनी खूप गोंधळात पाहतो की तो कुठे आहे. शुभांगी आणि आकांक्षा तिथे सोफ्यावर बसल्या होत्या. त्या दोघी जशा सिद्धार्थला शुद्धीत पाहतात, लगेच त्याच्या जवळ जातात. सिद्धार्थ बेटा, तुला शुद्ध आली? ओ my God, तुला शुद्ध आली. आम्ही कधीपासून तुझी शुद्धीची वाट पाहत होतो. सिद्धार्थ आपलं डोकं धरत म्हणाला, मॉम, मी इथे काय करत आहे? शुभांगी सिद्धार्थच्या डोक्याला प्रेमाने थोपटत म्हणाली, बेटा, तुझा खूप मोठा अपघात झाला होता. तुला खूप खोलवर मार लागला होता, म्हणून तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहोत. हे ऐकून सिद्धार्थ अजून जास्त गोंधळून जातो. मॉम, जर असं आहे तर मला काही आठवत का नाहीये? सिद्धार्थचं बोलणं ऐकून शुभांगी आणि आकांक्षा दचकून एकमेकांकडे पाहतात आणि मग सिद्धार्थकडे. आकांक्षा सिद्धार्थला म्हणाली, बेबी, तुला आठवत नाहीये?
काय खरंच? सिद्धार्थ नाही मध्ये आपलं डोकं हलवतो. नाही, मला काहीही आठवत नाहीये. कधी मला माझा अपघात आणि कसा? आकांक्षा सिद्धार्थला सांगते, तुझ्या गाडीचा अपघात झाला होता एका ट्रकने, पण चिंतेची कोणतीही गोष्ट नाहीये. डॉक्टरने सांगितले आहे की आता तू धोक्याबाहेर आहेस आणि बिलकुल ठीक आहेस. आपण लवकरच घरी जाऊ शकतो. शुभांगीही सिद्धार्थच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, हो सिद्धार्थ, आपण लवकर घरी जाऊ. तू काळजी करू नकोस. सिद्धार्थ बाहेरच्या बाजूला पाहतो. खूप अंधार झाला होता. सिद्धार्थ आपल्या मॉमकडे पाहून म्हणाला, मॉम, वेळ काय झाला आहे? सिद्धार्थची मॉम वेळ पाहत म्हणाली, बेटा, रात्रीचे 10 वाजले आहेत. सिद्धार्थने हलकेच आपले डोके हलवत म्हटले, काय? आजोबांना माझ्या अपघाताबद्दल माहिती आहे? सिद्धार्थचा प्रश्न ऐकून आकांक्षा आणि शुभांगी दोघी एकमेकींकडे पाहतात. त्या दोघींच्या डोळ्यात खूप जास्त गोंधळ दिसत होता. सिद्धार्थ आपल्या भुवया वर करून म्हणाला, काय झालं? तुम्ही लोक इतके कन्फ्यूज का दिसत आहात? आजोबांना माझ्या अपघाताबद्दल माहिती आहे की नाही? आणि जर माहिती नसेल तर प्लीज त्यांना सांगू नका, कारण जर त्यांना कळलं तर ते आपली तब्येत खराब करून घेतील. शुभांगी सिद्धार्थला म्हणाली. सिद्धार्थ, हे तू काय बोलत आहेस? तुझ्या आजोबांना जाऊन 4 वर्ष झाली आहेत. आपल्या आईचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या आश्चर्याला कोणताही ठिकाणा राहत नाही. काय? भाग 21वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.